निवडणूक आयोगाने जे काम करायला पाहिजे ते काम हे राजकीय पक्ष करू लागले आहेत. म्हणजे करायची वेळ त्यांच्यावर तशी निवडणूक आयोगानंच आणली ना. मित्र हो, आपल्या देशातल्या निवडणुका म्हणजे एक तमाशा होऊन तर बसलेला आहे, पण त्यामुळं लोकशाहीचा पायाच खचून गेलेला आहे. अहो, निवडणुकीवर असलेला लोकांचा विश्वास तर आता उडालेला आहे आणि हेच लोकशाहीसाठी अत्यंत धोक्याचं आहे. निवडणूक पारदर्शी पद्धतीने घ्या म्हणून चक्क मोर्चे काढायची वेळ विरोधकावर आली. मतदार यादीतला सगळा सावळा गोंधळ सतत समोर आणला जातोय. निवडणूक आयोग मात्र न पटणारी उत्तर देत आहे आणि प्रश्न निवडणूक आयोगाला विचारला तर त्याचं उत्तर मात्र भाजप देत आहे. मतदार यादीतले गडबड घोटाळे एका मागून एक असे उघडे पडत असताना आता पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये एक अजब प्रकार उघड केला आलाय. खर तर हा अजब म्हणा, धक्कादायक म्हणा, आश्चर्यकारक म्हणा, पनवेल विधानसभा मतदारसंघातील मतदार यादीमध्ये भाग क्रमांक तीनशे नव्वद मध्ये एका महिला मतदाराचे नाव र र ह ह असं दिलं गेलंय. या महिलेच्या पतीचं नाव क क the the असं देण्यात आलंय. र र ह ह आणि हे क क the the अशा नावाच्या व्यक्ती आपली आमदार, खासदार आणि नगरसेवक निवडून देत आहेत. अशा प्रकारची मतदाराची नावं देशात कुठेही नसतील, पण ती फक्त आपल्या निवडणूक आयोगाच्या मतदार यादीमध्ये आहेत. अशा नावाचे मतदार कसे काय मतदान करीत असतील? मतदान अधिकारी सुद्धा यांना मतदान करायला परवानगी तरी देत कसे असतील हो? या मतदाराची ओळख सुद्धा कशी पटवली जात असेल प्रत्यक्ष मतदानाच्या वेळेला? अशा अनेक प्रकारचे प्रश्न उपस्थित होतात. मतदार यादीमध्ये दुबार आणि बोगस मतदाराची नावं घुसवण्यात आलेली आहेत. याचा पर्दाफाश झाल्यानंतर आता बघा, शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आता या मतदार याद्या तपासू लागलेल्या आहेत. निवडणूक आयोगाने जे काम करायला पाहिजे ते काम हे राजकीय पक्ष करू लागले आहेत. म्हणजे करायची वेळ त्यांच्यावर तशी निवडणूक आयोगानंच आणली ना. आता या तपासणीमध्ये निवडणूक आयोगाचे एक एक आणि तितक्याच धक्कादायक भानगडी सुद्धा उघड्या पडू लागल्या आहेत. आजवर हे काही पाहिलं नव्हतं ना कुणी, आता सगळं उघडं पडायला लागलं. या तपासणीतच बघा, हा र र आणि क क चा प्रकार सगळा उघड केला आलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे योगेश चिले यांनी हा प्रकार उघड केला आणला. बघा, अशा मतदाराच्या नावाची नोंदणी केलीच कशी? अशी नोंदणी करणारे निवडणूक अधिकारी नक्की कोणत्या धुंदीमध्ये होते, असा प्रश्न त्यांनी आता निवडणूक आयोगालाच विचारलाय. आणखी असे किती प्रकार उघडकीला येतील आणि निवडणूक आयोग याचं उत्तर कसं देईल हे पाहणं आता महत्वाचंच नव्हे तर कदाचित ते मनोरंजक सुद्धा असेल. मित्रांनो, धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.